बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक नऊ सहा शून्य सहा शून्य आठ शून्य शून्य नऊ नऊ, आठ चार तीन एक आठ चार तीन एक आठ आठ.
वैभव नाईक हे मातोश्रीच्या पगारावरती आहेत अशी टीका नितेश राणेंनी केली आहे.
की वैभव नाईकांचा हा धंदा आहे, कारण का त्यांनी अगर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अगर राणे साहेबांचं आणि राणे कुटुंबाचं नाव घेणार नाही तर त्यांना मातोश्रीचा पगारच मिळणार नाही. म्हणून आपल्या पगारासाठी अगर कोण काय धावपळ करत असेल, फडफड करत असेल तर त्याला जास्त महत्त्व देण्याची गरज नाही. कुडाळ मालवणमध्ये आम्हाला खासदारकीच्या निमित्ताने मिळणारी लीड ही वैभव नायकाला ह्या निमित्ताने उत्तर असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.